मंडळी, काल पिंपरी चिंचवडमध्ये केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते बजाज कंपनीनं जगातली पहिली वहिली C N G bike launch केली आणि तमाम स्प्लेंडर लव्हर्सच्या मनात कालवा कालव सुरू झाली. कारण कधी काळी सबंध भारतीयांच्या आणि खास करून पोरींसमोर शायनिंग मारत मार्केट हाणणाऱ्या तमाम मजनूछाप तरुणांच्या काळजावर राज्य करणाऱ्या हिरो स्प्लेंडरचा बाजार उठवण्यासाठी आता अख्खं मार्केट आपलंय म्हणत bajaj freedom bike ready झाली आहे. बरं, ती बी अंडर एक लाखाच्या प्राइसमध्ये, दोनशे तीसच्या ॲव्हरेज सकट. आता बोला, हे असलं हत्यार मार्केटमध्ये आलंय म्हटल्यावर प्रत्येक जण म्हणणार का नाही, हे जनावर मला माझ्या गोट्यात पाहिजे. असो, तर चेष्टा राहिली बाजूला भावांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन लॉन्च झालेल्या bajaj freedom C N G बाईकचा संपूर्ण बायोडेटा जाणून घेणार आहे. कसं कायदेशीर. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला तर vishaych bhari. तर भावांनो, बजाज कंपनीनं चमत्कार घडवत ते करून दाखवले जे आतापर्यंत जगातील कुठल्याच कंपनीनं केलं नाही. बजाजनं काल बहुप्रतीक्षित जगातली पहिली C N G Bajaj Freedom one twenty five launch केली. ही बाईक पेट्रोल आणि सीएनजी या दोन्ही इंधनावर धावेल. या ऐतिहासिक दुचाकीच्या लॉन्चिंग वेळी केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. त्यांनी ही बाईक गेम चेंजर ठरणार असल्याचं सांगितलं आहे. डिझाईनबद्दल बोलायचं झाल्यास आकर्षक लुक, स्पोर्टी डिझाईनमुळे बघता क्षणी कुणी बी तिच्या प्रेमात पडेल अशीच ही बाईक आहे. हो, अगदी ॲव्हरेज रेंजचा आकडा ऐकून स्प्लेंडर लव्हरची बी डोळं मोठं होतील. तर दरम्यान साखरेपेक्षा गोड बातमी म्हणजे या बाईकची सुरुवातीची एक्स शोरूम किंमत पंच्याण्णव हजार रुपये असं कळतंय. सीएनजीचा पर्याय, आकर्षक डिझाईन, परवडण्यासारखी किंमत आणि सर्वात लांब सीट यामुळे ही बाईक पोरांचा इगो असलेल्या स्प्लेंडरला मात देईल अशी चर्चा आता मार्केटमध्ये रंगायला लागली आहे. आता इंट्रोडक्शन बाद झालं, थेट मुद्द्याला हात घालू आणि त्या सीएनजी बाईकचे स्पेशल फीचर्स काय आहेत, कधीपासून ती बाईक तुम्हाला खरेदी करता येईल, कुठे करता येईल, पेट्रोल आणि सीएनजी मध्ये काय फरक आहे, सगळं सविस्तरपणे जाणून घेऊया. तर जगातली पहिली सीएनजी बाईक असलेल्या Bajaj Freedom one twenty five बाईकमध्ये कंपनीने one twenty five C C क्षमतेचं पेट्रोल इंजिन दिलं आहे. ते इंजिन बाईकला नाईन पॉईंट फाईव्ह पी एसची पॉवर आणि नाईन पॉईंट सेवन एन एमचा टॉर्क जनरेट करते. तसंच कंपनीनं सोबतीला दोन लिटरचा अतिरिक्त पेट्रोल फ्युएल टँक सुद्धा दिला आहे. एमर्जन्सी प्रवासाला म्हणजे समजा वाटेत तुमचा सीएनजी इंधन संपलं आणि जवळपास कुठे सीएनजीचा पंप उपलब्ध नाहीये तर तुमची अडचण होऊ नये म्हणून पेट्रोलचा सुद्धा ऑप्शन त्यात दिला गेलेला आहे. बाईकमध्ये सोळा किलो वजनाचा आणि दोन किलोग्रॅम क्षमतेचा सीएनजी टँक दिलेला आहे.
कंपनीच्या म्हणण्यानुसार बाईक फुल टँकमध्ये म्हणजेच दोन लिटर पेट्रोल प्लस दोन लिटर सीएनजी मध्ये ही बाईक तीनशे तीस किलोमीटर इतकं अंतर कापते असा कंपनीचा दावा आहे. फक्त दोन मग सीएनजी वर ही बाईक दोनशे तीस किलोमीटरची ॲव्हरेज रेंज देते, तर दोन लिटर पेट्रोलमध्ये एकशे वीस किलोमीटर पर्यंत ही बाईक नॉनस्टॉप धावू शकते. कंपनीच्या दाव्यानुसार या बाईकच्या सुरक्षेबाबत कोणतीही तडजोड नको म्हणून कंपनीनं त्यासाठी अकरा वेगवेगळ्या टेस्ट केल्या आहेत आणि या सर्व टेस्टमध्ये ही बाईक पास झालेली आहे. आणखी विशेष सांगायचं म्हणजे बजाज ऑटोने त्यांच्या या बाईकला कम्प्युटर सेगमेंटमध्ये लॉन्च केलाय. या बाईकच्या लुक आणि डिझाईनवर टीमने प्रचंड मेहनत घेतलेली दिसून येते. पहिल्या नजरेतच तुम्हाला प्रश्न पडेल की सीएनजी सिलेंडर आहे तरी कुठे? ही बाईक पाहिल्यावर तुम्हाला अंदाज पण येणार नाही की कंपनीनं सीएनजी सिलेंडर कुठं ठेवलंय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पण या कमाल डिझाईनचं कौतुक केलं आणि बजाज टीमला शुभेच्छा दिल्या. बजाज ऑटोने याविषयीचा खुलासा केलाय. या बाईकला कंपनीच्या दाव्यानुसार सर्वात लांब सीट म्हणजेच सेवन एटी फाय एम एमची सीट देण्यात आली आहे. यावर आपल्याकडील चार पोरं बसतील इतकी मोठी ही सीट आहे. फ्रंट फ्युएल टँक त्याचबरोबर ही सीट बसते. सीएनजी टँक या सीट खाली आहे. यामध्ये हिरव्या रंगाचे सीएनजी तर नारंगी रंगात पेट्रोल दाखवण्यात येतं. या बाईकमध्ये रोबस्ट ट्रेलिस फ्रेम देण्यात आली आहे, त्यामुळे ही बाईक वजनाला हलकी आणि मजबूत झाली आहे. कंपनीच्या दाव्यानुसार ही बाईक बाजारातील मानांकनानुसार अकरा विविध चाचण्या उत्तीर्ण झाली आहे. ही बाईक पूर्णपणे सुरक्षित असल्याचा दावा देखील कंपनीकडून करण्यात आला आहे. बजाजच्या या सीएनजी बाईकमध्ये पेट्रोल आणि सीएनजी साठी एकच फ्युएल कॅप कव्हर आहे. या बाईकचं बेसिक मॉडेल हे पंच्याण्णव हजार रुपयांना आहे, तर टॉप व्हेरियंट मॉडेल हे एक लाख दहा हजार रुपयांना आहे. या दुचाकीचं बुकिंग सध्या चालू असून या टॉप क्लास बाईकचं टॉप व्हेरियंट हे सध्या फक्त महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये सध्या मिळणार आहे. लवकरच तुमच्या जवळच्या बजाजच्या शोरूममध्येही तुम्हाला ही बाईक पाहायला मिळेल. सध्या ही बाईक तीन व्हेरियंट्समध्ये सादर करण्यात आली आहे. Bajaj Freedom one twenty five bike disc brake आणि ड्रम ब्रेक या दोन्ही ब्रेकिंग सिस्टीमवर येते. ही बाईक एकूण सात रंगांमध्ये येईल. यामध्ये Caribbean blue, ebony black grey, pewter grey black, racing red, cyber white, pewter grey yellow, ebony black red या रंगांचा यामध्ये समावेश आहे. बाईकबद्दल बोलताना खुद्द केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले की या सीएनजी बाईकची किंमत एक लाखांपेक्षा कमी असावी. प्रदूषणमुक्त भारत करण्याचं माझं सर्वात मोठं ध्येय आहे. त्या अनुषंगानं सीएनजी बाईक या ध्येयाला मोठा हातभार लावेल यात शंका नाही. वाहन उद्योग क्षेत्रात भारताचा आधी जगात सातवा नंबर होता. आता अलीकडच्या तीन महिन्यांपूर्वीच आपण जगात तिसऱ्या क्रमांकावर पोहोचलो आहोत. पहिलं युएसए, दुसरं चायना आणि मग भारताचा नंबर लागतो. आपण वाहन उद्योग क्षेत्रात भरारी घेतोय. त्यांच्या या वक्तव्यानंतर आता बाईकबद्दल लोकांचं कुतूहल आणखी वाढलंय. मंडळी, खरं तर आपल्याकडच्या पोरांना कुठे पण हिंडण्यासाठी, मित्रांसोबत ट्रिप्सी जाण्यासाठी आजपर्यंत स्प्लेंडर आवडायची.
अनेक पोरांसाठी तर स्प्लेंडर ही फक्त गाडी नसून त्यांचा इगो झालेला दिसून येतो. उत्तम मायलेज, दणकट परफॉर्मन्स आणि मोठी सीट यामुळे स्प्लेंडर ही मुलांमध्ये खूप लोकप्रिय झाली होती. पण कालच लॉन्च झालेल्या बजाजच्या या सी एन जी बाईकमुळे पोरांच्या नजर आता या बाईककडे व्हायला सुरुवात झालेली आहे. कारण स्प्लेंडर देत असलेल्या सगळ्याच गोष्टी यामध्ये आहेतच, प्लस या बाईकचं पेट्रोल आणि सी एन जीमुळे मायलेज हे स्प्लेंडरपेक्षा जास्त असेल आणि सीट पण मोठी असेल. म्हणजे जिथं मुलं ट्रिपसी फिरायची तिथे या लांब सीटमुळे आता चार चार जण फिरले आणि दोस्ती जपण्यासाठी आपल्या भावांनी आता स्प्लेंडर नाही तर बजाजची ही freedom C N G bike वापरली तर आश्चर्य वाटायला नको. बाकी तुम्हाला काय वाटतंय, बजाजची ही C N G bike Splendor सारखं मार्केट हादरवणार का? येत्या काळात bajaj freedom स्प्लेंडरला मागं टाकून दोस्तांची जानेमन जाने बहार बनणार का? आणि खास करून पोरींसमोर मार्केट हाणणाऱ्या पोरांच्या खिशाला कात्रीने लावता ही बाईक शायनिंग मारणाऱ्यांसाठी वरदान ठरणार का? तुमची मतं कमेंटमध्ये फेकून हाणा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.